नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण स्वामींची भक्ती करतो, नामस्मरण करतो, प्रार्थना करतो, पण काही वेळेला मनामध्ये प्रश्न येतो की स्वामी खरंच ऐकतात का? त्यांनी माझी प्रार्थना ऐकली आहे का? स्वामी आपली प्रार्थना नक्कीच ऐकतात आणि त्याची काही सूक्ष्म पण स्पष्ट लक्षणे आपण जीवनामध्ये दिसू पण लागतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामी आपले ऐकतात का याची लक्षणे काय आहेत. लक्षणे आपण नीट समजून घेतली तर आपल्याला स्वामींची योग्य वेळी समजेल, जेणेकरून आपल्याला अपेक्षाभंग होणार नाही आणि आपण अधिक श्रद्धेने स्वामींची सेवा करू शकतो. स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना वेळ, जागा यांची गरज नाही. भक्त कितीही दूर असला, कितीही अडचणीत असला तरी स्वामी ते जाणतात, ऐकतात आणि योग्य वेळी कृपा करतात. पण स्वामींचे ऐकणे आपण आपल्याला मानवी अपेक्षेप्रमाणे मोजू लागलो आणि आपण निराश होतो. म्हणून हे समजून घ्यायला हवे की स्वामी ऐकतात, पण त्यांचे उत्तर कधी हो असते, कधी नाही असते आणि कधी थोडे थांब असे असते. स्वामी आपली प्रार्थना ऐकतात याची लक्षणे कशी ओळखावी? स्वामींकडे प्रार्थना केल्यावर जरी परिस्थिती तशीच असेल तरी आपले मन शांत राहते, काळजी कमी वाटते, हे स्वामींच्या कृपेचे पहिले लक्षण आहे. दुसरं, जेव्हा आपण स्वामींचे नाव घेतो तेव्हा आपले मन शांत होते, चिंता कमी होते, ही स्वामींची एक अदृश्य कृपा असते. तिसरं, कोणतेही बाह्य उपाय न करता केवळ स्वामींच्या नावाने आपण शांत होत असू तर हे स्वामींच्या दिव्य शक्तीचे प्रतिसादाचे लक्षण आहे. चौथं, मनातील प्रश्नाचे उत्तर मिळते. काही वेळेला आपल्या मनामध्ये एखादा प्रश्न असतो आणि आपण स्वामींकडे त्याचे उत्तर मागतो, तेव्हा एखाद्या पुस्तकातील वाक्य, सोशल मीडियावरची पोस्ट किंवा कोणाच्या तरी बोलण्यातून आपल्याला ते उत्तर मिळते. पाचवं, काही वेळा आपल्या प्रश्नाचे उत्तर स्वामींच्या कृपेने आपल्याला अंतर्प्रेरणेतूनच मिळते. हा योगायोग नसतो, तर हे स्वामींचे मार्गदर्शन असते. सहावं, काही वेळेला आपण अडचणीत असतो आणि अचानक आपले मन योग्य निर्णयाकडे वळते, कोणीतरी योग्य सल्ला देते. अशा प्रकारे स्वामींचे उत्तर हे शब्दांमध्ये नसले पण घडणाऱ्या गोष्टीतून मिळते. स्वामी ऐकतात याचे आणखी लक्षणे काय?
जेव्हा आपण एकटे असतो, निराश असतो आणि अचानक श्री स्वामी समर्थ असे नाम घेताना आत्मविश्वास निर्माण होतो, भीती नाहीशी होते, तेव्हा समजून घ्यावे की स्वामी आपले ऐकत आहे. अचानक घडणारे सकारात्मक योगायोग, एखादी संधी समोर येणे, अडचणीत मदत मिळणे किंवा सहजपणे एखादे काम पार पडणे, ही सर्व लक्षणे म्हणजे स्वामींचे अदृश्य वरदहस्त. कठीण प्रसंगातही मनात अकल्पित विश्वास निर्माण होतो. स्वामींकडे सतत प्रार्थना केल्यावर स्वभाव दोष कमी होतात, आपल्यातील दोष दिसू लागतात आणि सुधारण्याची प्रेरणा मिळते. काही वेळा आपण विचार करत असतो आणि अचानक हेच बरोबर आहे असे आतून वाटते. ही अंतःकरणातील दिशा म्हणजे स्वामींचे स्पर्श. रागाचे रूपांतर संयमात, निराशाचे रूपांतर श्रद्धेमध्ये आणि भीतीचे रूपांतर विश्वासामध्ये होत असेल तर समजून घ्या, स्वामी संवाद साधत आहेत. नामस्मरण करताना डोळ्यातून अश्रू यायला लागणे आणि त्याचे कारण न कळणे, ही अनुभूती म्हणजे स्वामींच्या जवळ असल्याची अनुभूती. शेवटचे काही महत्त्वाचे विचार. संवाद हा केवळ शब्दांमध्ये होत नाही, स्वामी आपल्या मनाच्या तरंगलहरींना ऐकतात. स्वामींचे ऐकणे आणि प्रतिसाद देणे हे सतत चालू असते. आपण ते ऐकायला शिकायला हवे. जर आपले मन शांत होत असेल, विश्वास वाटत असेल, जीवनात सकारात्मक बदल जाणवत असेल तर समज घ्या की स्वामी आपले ऐकतात. स्वामींच्या भाषेमध्ये शब्द नसतात, पण अनुभव असतो. स्वामींच्या ऐकण्याचा अर्थ म्हणजे आपल्या भावनेला प्रतिसाद देणे. आपण कार्य प्रार्थना करतो यापेक्षा कोणत्या भावनेने करतो हे अधिक महत्त्वाचे. जर आपले मन नितळ, भक्तिपूर्ण असेल तर स्वामी नक्कीच ऐकतात. जर बाहेरून काही घडत नसेल पण आपल्या आत एक शांतता, आशा, बदल वाटत असेल तर हीच स्वामींची कृपा. काही वेळेला कृपेचे उत्तर लगेच मिळत नाही, पण योग्य वेळेला योग्य मार्ग नक्की मिळतो. श्रद्धा असेल तर प्रत्येक अनुभवामधून स्वामींचे उत्तर उमगते.
तर स्वामी ऐकतात, समजतात, मार्ग दाखवतात हे निश्चितच. फक्त आपली भक्ती खरी हवी. जर तुम्हाला वाटत असेल की स्वामी आपली प्रार्थना ऐकत नाही, प्रतिसाद देत नाही, तरीही श्रद्धा ढळू देऊ नका. सातत्याने नामस्मरण करा, सेवा उपासना वाढवा. स्वामी थेट बोलत नाहीत, पण मनामध्ये येणारी शांतता, योग्य विचार, अचूक दिशा आणि आत्मिक समाधान ही त्यांची उत्तरे असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की स्वामी आपले ऐकतात याची लक्षणे काय आहेत. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.